व्ह्यू बघू शकता तुम्ही इथून. इथून मुंबई लोकलची ट्रॅक दिसतोय तुम्हाला. ते मुंबई लोकलचा ट्रॅक आहे. एक नंबर व्ह्यू आहे इकडून. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे आई मुंब्रा देवी मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी प्रणित बंडे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आता जातोय आम्ही मुंब्रा देवीला आईचं दर्शन घ्यायला. तर आपल्यासोबत इथे आर्यंत आहे. तर दोघं आम्ही जातोय आज मुंब्रा देवीला. तर स्टेशनला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता आलोय स्टेशनला. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. दोन स्टेशन फक्त पुढे जायचे आणि गर्दी बघा, फुल हालत बेकार होणार आहे. तर मित्रांनो, आता मुंब्रा स्टेशनला उतरलोय. तिकडे पाठी मुंब्रा स्टेशन आहे. इथून बाहेर आल्यावर इकडून आपल्याला जायचं आहे. तर मित्र दाखवणार आहे, त्याला रस्ता माहिती आहे. तर जाऊ बाहेर आपण. तर मित्रांनो, मुंब्रा स्टेशनला उतरल्यानंतर वेस्टला यायचं. इथून पाच मिनटं चालत येऊन इथं आपला मुंब्रा देवीचा प्रवेशद्वार आहे. तर इथून सरळ वरती चालत जायचं आहे. पुढे पुढे दाखवतो तुम्हाला कुठून जायचं ते. मित्रांनो, आता स्टार्ट झालेलं आहे. इथून पायऱ्या स्टार्ट होत आहेत. मित्रांनो, माझ्या माहितीनुसार सातशे आठशे पाय तरी पायऱ्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी जाता आता. मित्रांनो, आपल्याला इथे वरती जायचं आहे. इथे आई मुंब्रा देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, थोडं वरती आल्यानंतर इथे हनुमानाचं मंदिर आहे. इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे आई मुंब्रा देवी मंदिर. मुंब्रा देवी मंदिरच्या बाजूलाच गवळीदादा मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, दर्शन वगैरे करून घेतलंय. तर आता दहा मिनटं आम्ही रेस्ट करतोय मंदिरामध्ये. मस्त शांती आहे आज मंदिरामध्ये, पब्लिक एवढे नाही आज. सुंदर मंदिर आहे. तर तुम्ही पण या नक्की इकडे. व्ह्यू बघू शकता तुम्ही इथून. इथून मुंबई लोकलची ट्रॅक दिसतोय तुम्हाला. ते मुंबई लोकलचा ट्रॅक आहे. एक नंबर व्ह्यू आहे इकडून. व्ह्यू बघा, एक नंबर आहे.
इथे आता प्रसादी घेतोय आम्ही. तर मित्रांनो, इथे प्रसादी घेतलंय. मंदिराच्या बाजूलाच इथे प्रसादीचं दुकान आहे, तुम्ही प्रसाद घेऊ शकता इथे. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय. अर्धा तास तर आम्ही रेस्ट केला. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही पण नक्की विजिट करा मुंब्रा देवीला. एक नंबर आहे. व्ह्यू पण बघा खाली कसं आहे, सुंदर. मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, दोन वर्षापासून मी बघतोय ट्रेनमधून हे मंदिर, पण ते आज मला यायला भेटलं. खूप भारी वाटलं मंदिर बघून. तर आता जातोय आम्ही घरी. हे दादाचं स्टॉल आहे इथे वडापावचं, तुम्ही नक्की ते विजिट करा. एक नंबर वडापाव भेटतो इथे. तर मित्रांनो, इथे लिंबू पाणी घेतलंय.
ओके, हा युट्यूब वरती व्हिडिओ काढतो, हा तुम्हाला विचारणार काय ते बोल.
काकी, मस्त होता वडापाव तुमचा. कधीपासून बनवता इथे?
सव्वीस वर्ष झाली.
सव्वीस वर्ष. किती वाजता येता वरती?
नऊ वाजता.
नऊ वाजता. नऊ ते सात.
नऊ ते सात.
ठीक आहे, धन्यवाद. आर्यंतने वडापाव खाल्लाय, त्याला विचारूया टेस्ट कशी होती.
अरे एक नंबर झालेली.
तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.